मुंबईमध्ये हे आंदोलन अतिशय वेगळ्या पद्धतीला केलेलं आहे. या आंदोलन चिघळल्याचं बघायला मिळतंय. पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडे आपण जाऊयात. वैदेही, आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे, केवळ त्यांना आझाद मैदानावरच बसावं असं आवाहन विखे पाटलांनी केलेलं आहे. पण आपण बघायला गेलं तर सध्या मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, एक अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी आझाद मैदानावर परवानगी दिली असताना सीएसएमटी स्थानक असेल आणि आता High Court परिसरामध्ये देखील आंदोलनकर्ते जमलेले आहेत. ही परिस्थिती आणखीन चिघळण्याची देखील शक्यता आहे.
नक्कीच आपण बघतोय की आझाद मैदानाची परवानगी जी आहे ती पोलिसांनी दिली होती, मात्र आझाद मैदानामध्ये इतकी लोक जी आहेत ती मोठ्या प्रमाणात आली की ही आझाद मैदानही त्यांना अपुरं पडू लागलं आणि त्यानंतर ही सगळीच आंदोलक जे आहेत ते अगदी रस्त्यावर राहू लागलेली पाहायला मिळाली. गेल्या तीन दिवसामध्ये ज्या पद्धतीनं खरं तर मुंबईची परिस्थिती झालेली बघायला मिळते, High Court आनं या सगळ्या संदर्भात एक चिंता व्यक्त केलेली आहे. खास करून इतक्या मोठ्या प्रमाणात जर आंदोलक असतील तर आंदोलकांना ब्रेबॉर्न स्टेडियम नाहीतर वानखेडे स्टेडियम देण्यात यावं असं आंदोलकांकडून High Court आकडे मागणी करण्यात आली. मात्र ही मागणी जी आहे ती फेटाळली असल्याचं देखील या ठिकाणी स्पष्ट होत आहे, कारण High Court आनं या संदर्भात कुठल्याही पद्धतीनं परवानगी त्यांना दिलेली नाहीये. दुसरी गोष्ट जर आपण बघितलं तर हे आंदोलक इतक्या मोठ्या प्रमाणात जर नियम मोडत असेल, अटी शर्ती मोडत असेल तर त्यांच्यावर कारवाई का केली नाही या संदर्भात कोर्टानं राज्य सरकारला विचारणा केली होती. मात्र आता राज्य सरकारकडून महाधिवक्त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की एकतीस तारखेला जेव्हा हे आंदोलक जेव्हा मुंबईमध्ये दाखल झाले होते त्यानंतर एकतीस तारखेला जी परिस्थिती होती ती पाहून Manoj Jarange Patil आणि वीरेंद्र पवार या दोघांना देखील नोटीस बजावण्यात आली होती. मात्र सही न करता त्यांनी ती नोटीस जी आहे ती पुन्हा पाठवून दिली होती. त्यामुळे नोटीस दिली नाही किंवा पोलिसांनी कुठल्याही पद्धतीने ऍक्शन घेतली नाही हे सांगणं योग्य नसल्याचं मत महाधिवक्त्यांनी आता सध्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा व्यक्त केलेलं बघायला मिळतंय. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर सध्या एकेका विषयावर एक एक उत्तर जे आहे ते सध्या कोर्टामध्ये आलेलं बघायला मिळत आहे. चिंता जी आहे ती देखील अर्थात High Court आने या ठिकाणी मुंबईच्या बाबत व्यक्त केलेली तर बघायलाच मिळाली होती. मात्र एकूण सध्याची जी परिस्थिती आहे ती अतिशय मुंबईची दयनीय आहे. त्यामुळे पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये योग्य तो निर्णय घेणं अपेक्षित असल्याचं मत देखील व्यक्त करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे राज्य सरकारकडून बैठका चालू आहेत, बैठकांवर बैठका चालू होऊनही ज्या आहेत त्या आझाद मैदानामध्येच केवळ हे आंदोलन केलं जावं अशा संदर्भातली मागणी जी आहे ती देखील वारंवार राज्य सरकारकडून केली जात असल्याचं बघायला मिळतंय. त्याच्यामुळे एकूण बघितलं तर कुठल्याही पद्धतीचा सध्या तोडगा या एकूणच प्रकरणामध्ये निघत नाहीये. मात्र अवघ्या काही वेळेमध्येच कोर्टातर्फे ऑर्डर जी आहे ती देखील दिली जाणार असल्याची माहिती मिळते आणि या ऑर्डरमध्ये नेमकं कोर्ट काय स्पष्टपणे नमूद करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण अर्थात कोर्टाच्या ऑर्डर पुढे कोणी जाऊ शकत नाही. आणि अशातच आता हे आंदोलक एकीकडे आहेत तर दुसरीकडे हे कोर्टाची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे कोर्ट नेमकं काय म्हणणार आणि कुठली ऑर्डर ही आंदोलकांना पाळावी लागणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच वैदेही, आपण पाहतोय कोर्टानं पोलिसांना आणि राज्य सरकारला चांगलं सुनावलं यामध्ये, मात्र कोर्टानं काय नेमक्या सूचना दिल्या त्याविषयी एकदा पुन्हा सांगा.
नक्कीच आपण बघतोय की कोर्टानं खरं तर जेव्हा हा प्रश्न कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा अटी शर्ती संदर्भातला प्रश्न हा कोर्टामध्ये उपस्थित करण्यात आला होता, त्यावेळेस कोर्टाने देखील या संदर्भात चिंता व्यक्त केली होती. कारण अर्थात मुंबई म्हणजेच देशाची आर्थिक राजधानी आहे आणि अशा पद्धतीनं मुंबईला वेठीस धरणं हे योग्य नाही. खास करून मुंबईकरांचा मुंबईकरांना जो त्रास गेल्या काही दिवसांपासून सहन करावा लागतोय, त्यामुळे एक चिंता जी आहे ती कोर्टानं या ठिकाणी व्यक्त केलेली बघायला मिळाली. आणि त्यांचं हेही म्हणणं होतं की जी खरं तर अटी शर्ती नमूद केलेल्या होत्या त्या अटी शर्ती जर पाळल्या गेल्या नाही तर मग संबंधित आयोजकांवर कारवाई का केली नाही? तर यावर उत्तर म्हणून आयोजकांना आम्ही नोटीस पाठवली होती, मात्र आयोजकांनी ती घेऊन त्यावर कुठल्याही पद्धतीची सही जी आहे ती त्यांनी केली नाही. सही नका सही देण्यास त्यांनी नकार दिला आणि पुन्हा ती नोटीस पोलिसांना परत पाठवली. अशा संदर्भात खरं तर या वक्तव्य जे आहे ते महाधिवक्ता यांनी व्यक्त केलेलं आहे. त्या संदर्भातलं त्यांच्याकडे चित्रीकरणही असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे महाधिवक्ता वक्त्यांनी आपली बाजू या ठिकाणी जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. मात्र कोर्टानं दोन दिवसाचा अवधी दिलेला आहे की मुंबई ही आर्थिक राजधानी आहे आणि अर्थात मुंबईकरांवर मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीच्या या गोष्टींचा त्रास होताना बघायला मिळतोय, व्यापाऱ्यांवर त्रास होताना बघायला मिळतोय. त्याच्यामुळे कुठेतरी आर्थिक चक्र जे आहे ते मुंबईचं याच्यावर याचे परिणाम होताना बघायला मिळतात आणि या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी राज्य सरकारने ठोसपणे पावलं उचलणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि अशा संदर्भात आता फक्त अठ्ठेचाळीस तास जे आहेत ते पुढचे महत्त्वाचे आहेत, कारण या दोन दिवसामध्ये मुंबई ही पूर्ववत करण्यासंदर्भातलं कोर्टानं या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे आता काही वेळेतच जे आहे ते ऑर्डर अपेक्षित आहे आणि ऑर्डरमध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टीला अधोरेखित केलं जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नक्कीच वैदेही, ते आपण पाहतोय की पुढील अठ्ठेचाळीस तास अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण की या अठ्ठेचाळीस तासामध्ये मुंबईला पुन्हा एकदा पूर्ववत आणण्याच्या सूचना कोर्टानं दिलेल्या आहे. शिवाय या आंदोलनाचा आर्थिक चक्रावर देखील मोठ्या प्रमाणात परिणाम होत्याचं बघायला मिळतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.